वैष्णवी, तू सांग ना, तुला एवढी अशी सेवेची तळमळ कशी काय निर्माण झाली, किंवा कोणाचं समजा डोकं दुखतं, पाय दुखतं तर चेप सगळं चेपून द्यावं असं असं का असं मनातून एवढं वाटायला लागलं?
सुरुवातीला आम्हाला परमपूज्य पांडे महाराजांकडे जायला सांगितलेलं ना, मग तेव्हा त्यांनी मार्गदर्शनात सांगितलेलं की तुम्हाला काही अडचणी असतील तर विचारा. मग एका ताईने विचारलेलं की आम्ही रात्री झोपायला जरी गेलो तरी झोप लागत नाही आम्हाला. मग तेव्हा पांडे महाराजांनी सांगितलेलं की तुम्ही थकतच नाही सेवा करून. तेव्हा एखादा माणूस थकतो ना, खूप कष्ट करतो, तेव्हा त्याला कधी एकदा झोपू असं होतं. पांडे महाराज म्हटले आम्ही इथे बसल्यावर जेवता जेवता झोपून जातो, तुम्हाला कशी झोप नाही लागत? ते म्हटले जरा साफसफाईची सेवा करा, कोणाला तर चांगले हातपाय दुखतील अशी सेवा करा, मग बघा तुम्हाला झोप येते का नाही. मग कसं झालं, त्याच्या दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस मला स्वच्छतेची सेवा मिळाली, पूर्ण दिवस. मग त्याच्यानंतर मला असं जाणवायला लागलं की आपल्यामध्ये जर सेवाभाव वाढवायचा असेल ना तर आपल्याला इतरांना काहीतरी समजून घेता यायला पाहिजे, त्याच्यातनं प्रेमभाव पण वाढणार ना. जसे मी माझ्या बाबांचे पाय दाबते तसेच बाकीचे जण पण आहेत. त्यांना त्या दिवशी काय झालं, मी उशिरा आले, खोलीत खाली होते. मग एका ताईचे पाय खूप दुखत होते, मग तिने औषध आणलेलं ताईकडून. मग मी म्हटलं ताई मी लावून देऊ का? म्हणजे मला असं व्हायचं की ते जर मी अपूर्ण ठेवून आले ना, त्याला गडबडीत उरकून गेले ना, मला तिकडे गेल्यावर झोपच लागायची नाही. मग असं करत करत मी उशिरा जाग उशिरा झोपायचे ना. मग साधक म्हणायचे आता तू उद्यापासून काही करायचं नाही आहेस आणि आम्ही काय करू पण देणार नाही तुला, आणि तू जर झोपली नाहीस लवकर तर तुझं नाव सांगणार. मग माझ्या मनात असा विचार आला, अरे मी तर यांची सेवा करते आणि हे असं काय म्हणतात. मग त्याच्यानंतर मी असं ठरवलं की अशी स रोज कोणी कोणाचं काही दुखेल असं पण नसतं. मग जेव्हा मी आत्मनिवेदन करायचे ना तेव्हा श्रीकृष्णाचंच एक दिवस हात, एक दिवस पाय, असं म्हणजे दिवसभरात माझ्याकडनं सेवा व्हायचीच असं नाही. मला जर वाटलं ना खूप थकवा आला आहे, मी येऊन झोपायची खोलीमध्ये. मग असं म्हणजे परमपूज्य डॉक्टरांच्या ध्वनिफितीत त्यांनी सांगितलेलं ना, आपल्याला स्थूलातून सूक्ष्मात जायचं आहे. मग परमपूज्य डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही आत्ता जर प्रयत्न केले ना, ईश्वरी तत्व सूक्ष्म तम आहे, आत्ता प्रयत्न केले तर कधीतरी तुम्ही त्या तमतत्वापर्यंत पोहोचू शकणार.
मग मी म्हटलं त्याच्यासाठीच एक पर्सेंट एक टक्का का होईना पण सुरू करूया. मग खरंच तसं जाणवायला लागलं त्याच्यातनं, म्हणजे एक खरंच आपण दाबतोय बाबा, स्पर्श होतोय किंवा त्यांना कुठे वेदना होत आहेत असं. म्हणजे आधी माझं असं चिंतन व्हायचं नाही की हे असं का, ते तसं का. पण सहावीमध्ये मी सावरकरांचं चरित्र होतं ते वाचलेलं दोन तीन वेळेला, त्याचा पण जास्ती प्रभाव पडला माझ्यावर. मग त्यांच्या ज्या कविता होत्या, त्यांचं साहित्य होतं ते वाचलं, मग तेव्हा कुठे कुठे अर्थबोध व्हायला लागला. मग त्याच्यानंतर मग म्हणलं बाबांच्या परमपूज्य भक्तराज महाराजांची पण भजनं आहेत ना, मग त्याचं बघूया काय होतंय. म्हणजे आम्ही वेगवेगळे भजनं म्हणायचे, म्हणजे पाठ करायचे. मग मी सगळ्यांना विचारायचे तुम्हाला कोणतं भजन आवडतं, तुम्हाला कोणतं भजन आवडतं. सगळेजण वेगळं वेगळं सांगायचे, मला जे आवडतं ते कोणीच सांगितलं नाही. मी म्हटलं आपल्याला एकटीला असं वेगळं का. मग इकडे जेव्हा रामनाथी आश्रमात आले ना, मग तेव्हा परमपूज्य डॉक्टरांच्या मार्गदर्शनाच्या वेळेला त्यांनी सांगितलं की भक्तराज महाराज संतपदाला गेलेले तरी पण त्यांनी भजन काय लिहिलं तर देवा तुझेच मी लेकरू, तुझी कशी सेवा करू. मग त्या दिवशी रात्री मग ते काय एवढं जाणवलं नाही, मग गेले. मग भावाचं त्यांनी सांगितलेलं, मग मी म्हटलं त्याच्यावर जरा विचार केला तर मग असं लक्षात आलं ना, प्रत्येक म्हणजे व्यक्ती तितक्या प्रकृती तितके साधना मार्ग, याप्रमाणे प्रत्येकाचा भाव पण वेगळा आहे ना. जसा माझा असेल तसा इतरांचा कोणाचा असेल असं पण नाही. म्हणजे ज्याच्या भावाला जे भजन भावलं ना ते त्यांनी, मग ते त्यांना आवडलं. मग मला आधी असं वाटायचं आप आपल्याला जे आवडतं ते कोणालाच आवडत नाही असं वाटायचं. मग म्हटलं तसं नाही, त्यांच्या साधनेला जे आवश्यक आहे किंवा त्यांच्या भावाला जे अनुसरून आहे तेच ते, म्हणजे ज्याच्याने आपला भाव जागृत होतो तेच भजन आवडणार ना. मुद्दामून जबरदस्ती केली तरी काय. मग नंतर असा विचार केला आणि सोडून दिलं. मग नंतर परमपूज्य भक्तराज महाराजांचा एक ग्रंथ होता, म्हणजे अमृत महोत्सव देहत्याग आणि उत्तराधिकारी. मग त्याच्यामध्ये कसं होतं, त्यांनी सांगितलं की परमपूज्य भा भक्तराज महाराजांनी जेव्हा देह ठेवला ना तेव्हा त्यांच्या आवडीचं भजन होतं आनंद कंद दाता. मग सगळेजण ते भजन गात बसलेले, मग माझं पण तेच आवडीचं भजन होतं. मग मला नंतर कळालं, अरे हो कुणाला तरी आवडतं हे भजन. मग मग असे काही भजनं, मग त्याचे अर्थ कळायला लागले. आधी कळायचं नाही एवढं, मग हळूहळू कळायला लागले अर्थ. मग मग थोड्या मग थोड्या दिवसांनी असं वाटलं की अर्थ तर कळलं पण भावार्थ कधी समजणार. कारण की परमपूज्य डॉक्टरांनी सांगितलेलं की संतांची वाणी खूप अवघड असते. मला असं वाटायचं अरे बाबा आप आपण एवढ्या अभ्यासात हुशार आहे ना, असं छान आपलं सगळं छान छान आहे, सगळेजण आपल्याला म्हणतात तुझ्याकडे बुद्धी चांगली आहे. पण आता तिथे गेलं लक्षात आलं की याचा काही उपयोग नाही आहे. जर ते योग्य ठिकाणी वापरणार नसलं ना आपण तर त्याचा काही उपयोग नाही आहे. परमपूज्य पांडे महाराजांनी पण सांगितलेलं की तुम्ही जर बुद्धीचं कार्य काय आहे, योग्य अयोग्य ठरवणे, जर तुम्हाला ते कळत नसलं ना तर उपयोग नाही आहे. म्हणजे ते म्हणतात उगीच ते विमानासाठी किती किती लाख खर्च करतात, असं करतात, पण म्हणजे त्यांचे विचार एक मला वेगळाच असं जाणवला की अरे आपण पृथ्वी या विमानातच बसलो आहे ना, दिवसभरात आपण काहीतरी चोवीस तासामध्ये दिवसाच्या रात्री एवढी प्र एवढं फिरतो, मग परत एका वर्षामध्ये पूर्ण सूर्याला प्रदक्षिणा मारून येतो, एका विमान नाही झालं उगीच तर म्हणजे त्या कृत्रिमतेसाठी आपण पैसे का खर्च करायचे. मग त्यांनी असे बरेच उदाहरणं दिली. मग त्याच्यावरनं लक्षात आलं की प्रत्येकाची पाहण्याची दृष्टी वेगळी असते. मग आपण कसं पाहतो की मला जसं दिसतं तसं समोरच्याने बघावं. मग आता जेव्हा आईबाबांनी सगळं सांगितलं ना की अमुक त्रास झाला किंवा एवढं हे करायला लागलं, मला असं जाणवलं की म्हणजे एखाद्या जीवाला घडवण्यासाठी किती जणांना त्रास सोसायला लागतो. मग तसं त्याच्याबद्दल तर कधी विचारच करत नाही आपण, नुसतं माझी सेवा, माझं हे, माझं ते असं विचार करतो. आणि मग मग असं लक्षात आलं की आपण सेवा वगैरे करतो ना, मग असं पण नाही ईश्वर म्हणत आहे की तुम्ही एक वर्षभर सेवा करा सलग, मग कुठं तर वर्षातनं एक चार पाच दिवस तुम्हाला विश्रांती देतो, मग अखंड सेवा करत राहा, असं पण नाही आहे. सगळ्या सोयीसुविधायुक्त मस्त पंख्याखाली बाकावर बसून निवांत चार पाच वेळेला जेवण पाहिजे तेवढा वेळ विश्रांती, हे सगळं सांभाळून सेवा करतोय आपण. म्हणजे त्यातल्या त्यात आपण खूपच भाग्यवान आहोत ना, सगळ्या सोयीसुविधांमध्ये करतोय सेवा. म्हणजे परमपूज्य भक्तराज महाराज किंवा परमपूज्य डॉक्टरांनी कि किती खडतर अवस्थेत केली ना. गुरूंनी उठ म्हणलं की उठायचं, बस म्हणलं की बसायचं. आपल्याला तसं काही नाही आहे, आपल्याला पाहिजे तर मग उठायचं, पाहिजे तर मग बसायचं, झोपायचं. मग असं लक्षात आलं की त्यात पण का नाही सेवा करू शकत आपण, म्हणजे त्यांच्या एवढी तर खडतर परिस्थिती नाही आहे ना आपल्याला, बाबा बसायला काही नाही आहे आणि मध्येच कुठेतरी थांबलो आहे, काय आता पाणी वाहून न्यायला लागतं, असं पण नाही आहे. मग का नाही भाव सेवाभाव निर्माण होत आहे? मग असं लक्षात आलं. मग आमच्या सरांनी एकदा सांगितलेलं, माणसाला सोनं जरी फुकट मिळालं ना तरी त्याला त्याची काही किंमत राहत नाही. मी म्हटलं असं नको व्हायला ना, ईश्वराने एवढं काहीतरी केलं आहे आपल्यासाठी, असं वाया नको घालवायला. परमपूज्य डॉक्टरांचं एक उदाहरण होतं दोन्ही फितीमध्ये, त्यांनी सांगितलेलं की म्हणजे शिक्षक असतात ते एखाद्या मुलाच्या पाठी का लागतात, हुशार मुलाच्या, तो अभ्यास करत नसेल तर त्यांना खात्री असते ना, हा या मुलाने अभ्यास केला तर ते तर तो पास होईल नक्की, उत्तीर्ण होईल चांगल्या गुणांनी, म्हणून शिक्षक हुशार मुलाच्या पाठी लागतात. तो काही नुसता ढ आहे जो पास होणार नाही अशा मुलाच्या पाठी लागत नाहीत. मग मला लक्षात आलं की ईश्वर आपल्या पाठीमागे का लागतोय की तुम्ही साधना करा, मग त्याचं काहीतरी नियोजन असेल ना, बाबा या जन्मात तू पन्नास टक्के केलं ना, मी पुढच्या जन्मात तुला अजून पन्नास टक्के पूर्ण करायला संधी देतो, तसं वातावरण देतो. पण ते कधी समजत नाही आपल्याला. जेव्हा मी ग्रंथ वाचला ना तेव्हा परमपूज्य डॉक्टरांनी काही असे हे दिलेले अनु म्हणजे त्यांचे हे दिलेले सेवा करतानाचे. मग त्यांनी सांगितलेलं की जेव्हा म्हणजे एकदा कसं झालं, भक्तराज महाराजांचे पाय दाबायचे होते, मग परमपूज्य डॉक्टर तिकडे लिखाण करत बसलेले. मग त्यांनी काय केलं, हातातलं लिखाण बाजूला ठेवलं आणि त्यांचे पाय दाबायला लागले.
मग भक्तराज महाराजांनी सांगितलं तुम्हाला नसती कामं कोणी करायला सांगितली, तुम्हाला लिखाण करायला सांगितलं ना, लिखाण करा. मग त्यांनी मग ते लिखाण करत बसले. मग एक दिवशी ते आता पाय कशाला दाबायचं म्हणून ते लिखाण करत बसलेले. मग त्यांनी सांगितलं लिखाण बंद करा आणि पाय दाबा. मग असंच म्हणजे असं असायचं. म्हणजे एक गोष्ट मग त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं जे लोक आठ दोन तीन दिवस येतात भेटून जातात ना, त्यांना गुरुसेवा म्हणजे काय हे माहीत नसतं. पण खरंच जेव्हा ती सेवा करतो ना आपण ते तेव्हा ती खूप कठीण आहे. आणि मग परमपूज्य पांडे महाराजांनी पण तसं काही सांगितलेलं, म्हणजे एक लेख दिलेला आम्हाला वाचायला, सेवाज्य कीर्ती आणि भवितव्य. मग तर काय होतं, म्हणजे त्यांनी सांगितलेलं की जर आधीच्या पे म्हणजे आप आपल्याकडनं जर सेवा झाली नाही ना तर आधीच्या म्हणजे ते अप अपमृत्यू होतो किंवा असे काही अनिष्ट प्रकार घडतात ना कुटुंबात, ते सेवा पण न केल्यामुळे घडतात. म्हणजे सद्गुरूंची म्हणजे त्यांनी सांगितलेलं की ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध आणि वयोवृद्ध या तिघांचा सेवा असं. मग त्यांनी सांगितलं जर ज्याची सेवा करणार आहे तो ज्ञानवृद्ध आणि तपोवृद्ध असला ना तर ते सोन्याहून पिवळं. मग त्याच्या आधी पण कसं झालेलं, मला ताईचा कधी कधी राग यायचा ना, मग मी एका ताई ताईजवळ सांगितलेलं की मला असं असं होतं. मग त्या ताईने मला सांगितलेलं की आपल्यापेक्षा वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध आणि तपोवृद्ध असतात ना त्यांचा कधीच अपमान करायचा नाही, कधीसुद्धा नाही, चुकून पण करायचा नाही. मग तेव्हा मी तो मुद्दा खूप भावलेला. मग नंतर जेव्हा परमपूज्य पांडे महाराजांनी ते वाचायला दिलं ना मला, मग त्याच्यात त्यांनी लिहिलेलं जर ज्याची सेवा करणार आहे तो जर तपोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध असला ना तर सोन्याहून पिवळं. म्हणजे मग लक्षात आलं की परमपूज्य डॉक्टर आहेत ना त्यांच्यात ते तिन्ही तत्व आहे. म्हणजे असं काय वयोवृद्ध वेगळा शोधायला नको लागणार किंवा तपोवृद्ध वेगळा नको किंवा ज्ञानवृद्ध असं काही वेगळं वेगळं शोधायला लागणार नाहीत. तीन तीन वेळेला तीन जणांची सेवा करायला लागणार नाही, एकाच व्यक्तीमध्ये ते सगळे गुण आहेत ना. तर मग आपण किती सेवा म्हणजे एकदाच काहीतरी सेवा केली तर ते तिन्ही तत्व मिळणार आहे. तर मग आपण असं विचार नको करायला की आपण आता थोड्या वेळाने सेवा करूया किंवा नको करूया, आता काय झोपच येते असं होतंय. म्हणजे पूर्ण त्या हे आपल्याला सगळं ग्रहण करायचं, त्याच्याकडून त्या व्यक्तीची सेवा करायची आहे, एवढा भाव समोर ठेवूनच करायला पाहिजे. आणि मग एकदा असंच दैनिकात उदाहरण आलेलं, म्हणजे प्रारब्ध कसं असतं की म्हणजे गुरु होते, त्यांचे सगळे शिष्य होते. मग त्या गुरूंनी सांगितलं की माझा एक प्रारब्धभोग उरलेला आहे. मग त्या प्रारब्धभोग कसा आहे की त्याच्यात माझे डोळे जाणार आहेत, मग मला सांभाळणार कोण? मग एक शिष्य होता, मग त्याने सांभाळलं गुरूंना. मग सुरुवातीला काही नाही झालं, म्हणजे थोडं ते गेले, काश सगळं त्याग करून गेले. मग सुरुवातीला काही नाही झालं. जसं जशी गुरूंची दृष्टी गेली ना मग तसं ते हे सांगायचे, म्हणजे शिष्याला सांगायचे, कधी भिक्षा आणायला सांगायचे. मग भिक्षा आणली तर थोडीच कशाला आणली, मग सगळं शिळंच कशाला आणलं, मग कमी आणली, मग आज जास्त आणली किंवा पंचपक्वान का नाही आणले, असं ते शिष्याला बोलायचे, शिव्या द्यायचे. मग त्याच्यात त्यांनी कसं सांगितलं की आपलं प्रारब्ध इतकं वाईट असतं ना की त्यात आपल्याला असं अपशब्द बोलल्याशिवाय ते फिटतच नाही लवकर. म्हणजे मग ते लक्षात आलं की का तर ते झिजायचं असतं ना सगळं मन बुद्धी गुरुचरणांशी, तर मग ते तसं म्हणजे मग तपोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध ह्यांची सगळ्यांची सेवा केल्यावर ते खरं झिजणार. म्हणजे त्यांना तर एवढं करायला लागलं, भिक्षा मागून आणायला लागली, एवढं सगळं. आपल्याला तर कुठे घरोघरी जाऊन भिक्षा तर मागायची नाही आहे, सगळं आपल्याला इन्स्टंट रेडी मिळतं आपल्याला पाहिजे तेव्हा. मग मी म्हटलं तरी पण आपण कमी पडतो ना, म्हणजे एवढं सगळं देऊन पण अजून उकीचू करायचं म्हणजे मला तेव्हा जरा विचित्र वाटलं. मी म्हटलं असं का? मग मी मग मी ठरवलं की आपल्याला अगदीच नाही जमत आहे तर द्यायचं सोडून, पण जे जमतंय ना ते कशाला सोडायचं. म्हणजे आपल्याला सगळ्यांशी प्रेमाने बो सहज बोलता येतं, काय काका कसं आहे, जेवला का, सहज विचारता येतं. त्याच्यासाठी पण मनात परत पूर्वग्रह ठेवून कशाला विचारायचं त्यांना किंवा बोलायचं नाही. त्यामुळे मग तो विचार मी काढून टाकला आणि मग सगळ्यांशी बोलायला लागले. सगळ्यांशी बोलायला लागल्यावर काय झालं, सगळेजण अजून जवळ आल्यासारखे वाटले, अजून जवळ आल्यासारखे वाटले.